नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या शेतकरी बांधवांना पहिली शेतीसाठी गरज म्हणजे ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरनं या अशा रानाची करणारी होणारी नांगरट. आणि हा अपोलो शुगर किंग जो मॉडेल ट्रॅक्टर आहे हा शेतकरी बांधवांसाठी एकदम कमी बजेटमध्ये मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशामध्ये येणारा हा छोटा ट्रॅक्टर संपूर्ण अवजारासह म्हणजे नांगरापासून ते पेरणी यंत्र असेल आणि अशा प्रकारच्या विविध चौतीस प्रकारच्या अवजारांचे होलसेल दुकान महाराष्ट्रामध्ये घरपोच सेवा म्हणजे नवक्रांती अॅग्रो एजन्सी पंढरपूर. आणि यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता आहे NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. मित्रांनो, अशा प्रकारची सगळी नांगरट आपण या ठिकाणी केलेली आहे. आपल्यासोबत दत्ता पण आहे. तर आम्ही आता नांगरट करून या ठिकाणी बसलोय. दत्ता, कशी होती नांगरट?
एकदम चांगल्या प्रकारे होते.
हा,
त्यामध्ये टायर मध्ये पाणी भरणं गरजेचं आहे, कारण ट्रॅक्टरला वेट थोडंसं कमी असल्यामुळे टायर फिरते त्याचं.
बरोबर
पण टायर मध्ये पाणी भरल्यानंतर एक नंबर होते आणखी.
बरोबर. तर पाणी भरल्यानंतर चालेल आणि
पाणी भरल्यानंतर चालतंय, आता पण चालतंय, पण पाणी भरल्यानंतर चांगलं चालेल.
आणि वेट पण दिलं तर साईडला.
हो, टायरला वेट दिलं तर आणखीन भारी आहे त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, दत्ताचं असं म्हणणं आहे की टायरला जर आपण वेट दिलं तर एकच नंबर चालेल आणि पाणी भरलं, पाणी बी भरायचं आणि वेट बी भरायचं.
हम्म. वेट पण लावायचं आणि पाणी पण भरायचं.
तर अशा पद्धतीनं आपण हा नांगरट केली. आणि अजून एक, आता हा अडीच फुटे, त्यामुळे बऱ्याच व्हिडिओ मध्ये तुम्हाला कन्याला दिसत असेल, तर त्याला तीन फुटी पण करता येईल.
हम्म. हो, तीन पट्टी पण करता येतं. त्याचं टायर पाठीमागचं पलटी केलं का अंतर वाढतंय त्याचं.
तर मित्रांनो, असे आपण सुरुवातीला शेतकऱ्याला नांगरणीची गरज असते. नांगरणी झाल्यानंतर रोटरणी आणि रोटरणी झाल्यानंतर त्यानंतर आपल्याकडे रोटर तर आहेच. तर अशा पद्धतीनं ट्रॅक्टर चालत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि एकच नंबर ट्रॅक्टर या ठिकाणी चालतोय आणि नांगरट एकच नंबर होती. तर अशा पद्धतीनं एकदम जास्ती खराब रान सुद्धा या ठिकाणी हा नांगरतोय. तर नांगर बरोबर का? नांगराची साईज कशी होती?
हो, ट्रॅक्टरच्याच मापानं बनवलंय, त्या ट्रॅक्टरच्या मापानं नांगर बनवलेला आहे, त्याच्यामुळं नांगर सुद्धा.
तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीचं बरेच माझे शेतकरी बांधव म्हणत होते की तुम्ही नांगरटीचा व्हिडिओ काढा. जवळजवळ हे एक पाच गुंठ आपण क्षेत्र या ठिकाणी हे नांगरलेलं आहे आणि आज दिवसभरामध्ये आम्ही एकरभर या ठिकाणी हे नांगरणार आहात. मेन महत्वाचा विषय सांगायचं म्हणजे मित्रांनो असा की ज्या ज्या वेळेस आपण व्हिडिओ काढत असतो त्या त्या वेळेस आपल्या स्वतःच्या शेतामध्ये आपण हा नांगरट करून शेतकरी बांधवांना व्हिडिओ दाखवत आहोत की ह्यानं नांगरट होती, परंतु मोठ्या ट्रॅक्टरची बराबरी जर एखादा कोणी शेतकरी बांधव करत असेल तर बिलकुल करू नका, कारण हा ट्रॅक्टर बनवलेला आहे छोट्या शेतकऱ्यांसाठी. तीन चार एकर शेतकऱ्यांना ताबडतोब बाहेर भाड्याने ट्रॅक्टर भेटत नाही आणि म्हणून साठी स्वतःची शेती स्वतःच्या ट्रॅक्टरनं करण्याचं एक स्वप्न आणि प्रत्येक माझ्या शेतकरी बांधवांचं आपला स्वतःचा ट्रॅक्टर असावा असं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपली NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी करत आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाच्या माध्यमातून आपण भरपूर असे ट्रॅक्टरचा सेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेला आहे आणि घरपोच सेवा आहे. दुसरी गोष्ट, या ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण जवळजवळ भरपूर माझ्या शेतकरी बांधवांना अवजारं उपलब्ध करून दिलेले आहेत. जसं की चौतीस प्रकारच्या अवजारामध्ये हे पहिलं अवजार म्हणजे नांगर आहे, दुसरं अवजार पेरणी यंत्र असेल, त्यानंतर पाण्याचा पंप असेल, जनरेटर असेल, लाईट सुद्धा तयार करायची असेल, पिठाची गिरणी असेल, त्यानंतर या ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो कडबाकुटी असेल, तर अशा विविध प्रकारचे चौतीस प्रकारचे अवजार आपण जोडून दाखवणार आहोत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पहिला व्हिडिओ हा नांगराचा आपण शेतकरी बांधवांसाठी दिलेला आहे. तर मित्रांनो, नांगर जर घ्यायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला बुकिंग करावं लागेल आणि बुकिंग केल्यानंतर नांगर लवकरात लवकर आम्ही उपलब्ध करून देऊ. तर मित्रांनो, हा सोहम आहे आणि सोहम सुद्धा आपला हा ट्रॅक्टर चालवू शकतो. तर साधारणतः याचं वय जर बघितलं तर अठरा वय आहे आणि हा पूर्ण ट्रॅक्टर शिकलेला आहे. तर ट्रॅक्टर एकदम सोपा आहे.